तर नमस्कार मित्रांनो, वैजनाथ बडे या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर आज आहे मित्रांनो शुक्रवार आणि आज आपण एक नवीन प्लॅन केला आहे. काय माहिती का, कोंडू तात्या माहिती आहे तुम्हाला? कोंडू तात्या, कोंडू तात्याकडे जायचं आपल्याला भेटायला मित्रांनो. तर खूपच चांगला व्हिडिओ होणार आहे आजचा. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, आवडल्यानंतर चॅनल असेल तर नवीन सबस्क्राईब करा. बघूयात आज काय होतंय. सकाळ झाली मित्रांनो, सूर्य कालच्या सारखा परत तापलेला आहे. तर सगळं काय एकदा आवरून बिवरून घेऊ आपलं, आंघोळ बिंघोळ झाली माझी, सगळं काय व्यवस्थित, आणि मगच निघूया. ओके. तर मित्रांनो आता आपण निघालेलो आहेत कोंडू तात्याकडं. आणि आता जे आहे ना, आता गावातून एक जण सोबत घ्यायचा आहे कोणतरी, गो टू कोंडू तात्या. मी आता गावामध्ये आलेलो आहे. झोल असा झाला की सोबतचा गाडीला काहीतरी काम आल्यामुळं तो येऊ शकत नाहीये, तर आपल्याला जायचंय कोंडू तात्याला भेटायला. तर कसं आहे मित्रांनो, सोबतचा पण कॅमेरामॅन असावा, चांगला धरणार असावा, म्हणजे बरं आहे. निघूया, उशीर होईल, उन्हाच्या आधी जाऊन यावं लागेल पटकून, नाही तर ऊन जर डोक्यावर आलं ना तर आजकालचं ऊन लय बेकारी, दुकानात आणतं डायरेक्ट. तर मित्रांनो मी आत्ता आलोय मादळमोहीमध्ये. गाडी चालून चालून लय काटाळा येतो मित्रांनो. एका हाताने गाडी चालणं म्हणजे सोपं नाही, दोन दोन हाताचं वेगळं, एका हाताचं वेगळं असतंय. पाणी पिणी पिऊ मस्त. आता बाटली घेतली. बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की तू गाडी कसं चालवतो. तर मित्रांनो दोरी बांधलेली असते रेसला, रेसला दोरी बांधल्यामुळं मला ते हात गुंतून गाडी चालवते ते मस्त. मी आता इथं आलोय, पण मला एक कळत नाही कोंडू तात्या असं नेमकं राहतोय कुठं. आता मला लोक सांगतात तिकडे राहतोय, पण मित्रांनो रोड बघा, गरीबाचा माणूस, आपण पण गरीब, तो पण गरीब. मला आवडलं बरं का कोंडू तात्याला भेटायला. आता बघू शकता रोड. आता खूप इच्छुक, आता इच्छुक झालोय मी, मला म्हणजे भाऊक झालोय खूप कोंडू तात्याला भेटायला, पण थोडं भारी वाटणार आता. तर चला आता जाऊयात कोंडू तात्याकडं. तर मित्रांनो मी तर आलोय आता कोंडू तात्या सरांच्या घरी, पण आता इथं काय कोंडू तात्या दिसत नाहीत, मला बघावं लागते नाही आता कुठे आहेत ती. तात्या, अ तात्या, बरं आहे का तात्या?
काय बरं आहे काय तुमचं बरं आहे का?
हो माझं बरं आहे. आता लय मस्त वाटलं गाड्या भेटून तुम्हाला, अचानक भेटले तुम्ही. अरे आता मला म्हणजे सरप्राईज झालो मी, तुम्ही भेटले मला. मला स्वप्न पडलं का काय, मला बघावं लागेल, चिमटा घ्यावा लागेल माझ्या अंगाला. तर मित्रांनो असं मस्त वाटतंय आता कोंडू तात्याला भेटून. मित्रांनो आपलं स्वप्न होतं भेटायचं आता कोंडू तात्याला आज सकाळपासून, तर स्वप्न पूर्ण झालंय मित्रांनो.
बिलकुल यार.
तात्या काही म्हणू शकता व्हिडिओमध्ये?
तर मित्रांनो नमस्कार, आपलाच कोंडू तात्या बीडकर शेतकरी पुत्र आणि आपल्याकडे आले आज बघा आपला रोहित शर्मा आणि रोहित शर्माच्या उर्फ आपलेच वैजनाथ बडे, आपल्याच भगवानगडाच्या पायथ्यालांचं गाव आहे.
पडे.
आणि आम्ही दोघं लय आलं, लय अंतर नाही आमचं, जवळजवळ राहतोय आम्ही.
हा जवळच आहेत आम्ही.
हा तर मी यांचे व्हिडिओ आधी पण बघितलेले आहेत आणि पण म्हणलं आता आहेत सोशल मीडियावरती खूप क्रिएटर आहेत, व्हिडिओ बनवतात, पोस्ट करतात, छान छान व्हिडिओ असतात त्यांचे पण.
हा धन्यवाद दादा.
आणि मग त्याच्यापैकी हे एक आहे, मी यांचे व्हिडिओ बघितले तर अचानक मला पण सरप्राईज दिलं की बाबा मी तुमच्याकडे येणार आहे आणि आलेच ते.
हां,
Thank you, धन्यवाद बिलकुल यार.
धन्यवाद दादा, धन्यवाद. मला खूप मस्त वाटलं तुम्हाला भेटून.
<laughs>
आणि कसं आहे माहिती आहे का, कलाकार लोकांनी कलाकार लोकांना भेटणं लय महत्वाचं आहे, नाही तर काय खरं आहे दुनियामध्ये.
महत्वाचं आहे. नाही बिलकुल
आणि मान सन्मान ठेवणं लय महत्वाचं आहे दादा, बरोबर का नाही दादा?
बिलकुल अगदी.
हा, तर मस्त भेटून मस्त वाटलं मित्रांनो.
<laughs> नक्कीच यार.
व्हिडिओला लाईक करत जा, आता करा इथून पुढे सबस्क्राईब करा चॅनलला. आता मस्त मस्त व्हिडिओ पण आहेत आपल्या चॅनल, नाही का दादा?
बिलकुल, येस येस बिलकुल.
ओके. तर मित्रांनो मी इथं आलो होतो आणि इथं आल्यानंतर मित्रांनो मध्येच गाडीची किक खराब झाली. मागच्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये जशी झाली ना आपली खराब तशी झाली. आता चालू आहे गाडीचं काम, किक बसत होते दादा, एडिंग मारावं लागेल त्याला. मोकार मध्ये काही ना काहीतरी घोटाळा होतोच. आत्ताच कोंडू तात्याची भेट झाली, आपण कोंडू तात्याला भेटून नंतर इकडे आलो. मध्येच गाडीचा घोटाळा झाला, सगळा पचका झाला. आता गाडीला विडिंग मारली, गाडीचं केक नीट केली आता, आणि आता जाऊयात आपल्या घराकडे. आता ऊन जास्त पडत चाललंय मित्रांनो, बघू शकता ऊन भरपूर पडलंय आणि लवकर ऊन कमी असतानाच आपल्याला लवकर घरी पोहोचणं महत्त्वाचं आहे, कारण दुपारी एवढं ऊन पडतं डोकं गरम होतं पॅक. तर चला आता लवकरात लवकर निघूयात. तर मित्रांनो मी आता आलेलो आहे मादळ मोहीमध्ये आणि मादळ मोहीमध्ये आल्यानंतर आता एवढं ऊन लागलंय, आम्हाला तोंडाचं थोडं नकाशा बघू शकता कसं झालं आहे. तर इथं आता मेडिकलमध्ये बसलोय सध्या, मित्राच्या मेडिकलमध्ये, भाऊ आपला बहिणीचा मुलगा. मित्र मला अशी एक गोळी दी की ती गोळी खाल्ल्यानंतर मी डायरेक्ट कोमात नाही, कोमात कायला <laughs> ती गोळी खाल्ल्यानंतर मला बरं वाटलं पाहिजे नाही का, अशी एखादी. कारण उन्हाने आणि रोड असा खराब होता मित्रांनो, गाडी नाही का आपल्या गाडी आपली एक तास आहे, 1917 मधली गाडी, आणि रोड एवढा खराब होता, त्या रोड खराब असल्यामुळे गाडीचे सगळे पार्ट पडलेले आहेत, फक्त 2-3 मेन मेन पार्ट राहिले, गाडीची किक तुटली. तर भरपूर असं नुकसान झालंय आता त्या रोडमुळं. तर बघूयात आता पुढं काय होतंय. आता आलोय, आता थोडंसं पाणी बिणी घेतो, थोडा नाश्ता बिष्टा करतो, सकाळ धरून काही खाल्लेलं पण नाहीये. आता नाश्ता बिष्टा जेवण बिवण करू मस्तपैकी. चला. हो, आपले इथं मित्र सगळे फॅन्स लोक भेटले होते, हे इकडे तोंड लपू राहिले. अरे व्हिडिओ मध्ये लोक यायला तरच होते, तुम्ही तोंड लपितात. हा, तर सगळे काही कार्यकर्ते भेटले होते आपले मित्र कंपनी VIP कोणते अण्णा, कुठे अण्णा? अण्णा बरं आहे का अण्णा?
ओके
ओके ओके, सगळं हा आहेत आहेत सगळे ओके. तर मित्रांनो आम्ही चाललेलो आहेत आता बहिणीच्या घरी. मध्येच आता यांचा प्लॅन ठरलाय पोरांचा, जायचंय आपल्याला, चाललो आम्ही आता. तर आता ऊन असं भरपूर लागत आहे, तरी पण काय करावं आता काही सुधरत नाहीये. आता चाललोच मस्त, रोड लय खराब आहे असाच आहे. चला मी आता आलेलो आहे इथं मस्त चक्कूच्या झाडाची सावली आहे. आजचा मेन विषय असा होता आपला की कोंडू तात्याला भेटायचं होतं आपल्याला, तर भेट झाली आपली. आता परत चाललोय मादळ मोहीला मित्राच्या मेडिकलवर. आता जेवण बिवण झालंय, आता डोक्याला पांचा बांधलेला आहे, ऊन लय लागायला लागलंय. मित्रांनो मी आता परत आलोय मेडिकल मध्ये, तर आता आपली जाण्याची वेळ झालेली आहे. चला आता आपण मस्तपैकी थोडा वेळ निघू. तर मित्रांनो मी आता इथं थांबलो होतो थोडा वेळ. गाडी मित्रांनो एवढी गरम होती उन्हाची, मशीन गरम होतं ना उन्हाने, त्याच्यामुळे थोडं थांबत थांबत चाललो आता. गरम होतंय, भ्या वाटत टायर गाडीची फुटायची. तर चला आता दमादमाने जाऊयात.
तर फायनली मित्रांनो मी आत्ता चालू आहे घरी. आता थोडं बरं वाटायला लागलं, थोडं लय पण लय ऊन पडलं होतं, डोकं आज गरम झालं आहे मित्रांनो लय. हे बघू शकता मित्रांनो, सूर्य मावळत चाललाय आता. माझ्या डोक्यात काय विचार होता माहिती आहे का, लवकर यायचं, लवकर घरी यायचं, पण लवकर कायच येणं होतं. सकाळी गेलो, आता संध्याकाळी मागालोय. मी दुपाराच आलो असतो बरं का, पण दुपारा काय झालं, भरपूर ऊन पडलं आणि एवढ्या उन्हाचं गाडी चालवणं, एक तर गाडी गरम होत होती, टायर गरम होत होती आणि डोकं गरम होत होतं. त्याच्यामुळे म्हणलं मी थोडं वेळ थांबू तिथं आणि थांबलो थांबलो नंतर आता आलो. शेवट 4-5 वाजलेच. मला वाटलं होतं 12-1 वाजता लवकर मागे येईन, पण काय झालं नाही येणं. जाऊ द्या, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं नाही का. तर मित्रांनो सूर्य मावळलेला आहे, बघू शकता. हा तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो, शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्रापर्यंत. तर आजचा व्हिडिओ एंड करूया मित्रांनो. आवडला असेल तर व्हिडिओ तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनल तुम्ही नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye. म्हणजे विषय असा होता की कोंडूर तात्याला.